माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
न्यायालयात पोटगीचा दावा सुरू असताना शहरात आई भावासह वकिलांना भेटून परत तुळजापूरकडे जात असताना पत्नीने पतीवर बसमध्ये चाकूने हल्ला केला, तर दोन महिला आणि एकाने आई भावास बेदम मारहाण केल्याप्रकरणी बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये तीन महिलांसह चार जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुप्रिया धर्मराज मगर, इतर दोन महिला, एक पुरुष, सर्वजण राहणार बार्शी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे असून जखमी जगदीश जीवन कवडे, वय वर्ष 35, राहणार राजश्री शाहूनगर, तुळजापूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव यांनी फिर्याद दाखल केली आहे. ही घटना सायंकाळी काल 5 वाजता घडली असून फिर्यादीत म्हटले आहे की पत्नी सुप्रिया मगर 10 वर्षांपासून सोबत राहत असताना माहेरी बार्शी येथे राहायला गेले. मुलगा निदान हा सुद्धा पत्नीसोबत राहतो. वर्षभरापासून बार्शी न्यायालयात पोटगीसाठी दावा सुरू असून तुळजापूरला जाण्याकरिता बसस्थानकात ते वेळ आले असता बसमध्ये चढत असताना पत्नी सुप्रे, इतर दोन अनोळखी महिला व एक अनोळखी व्यक्ती बसमध्ये आले. पत्नीने चापटा मारल्या, तसेच दुसऱ्या दोन महिलांनी पाठीवर व तोंडावर मारहाण केली. पत्नीने आणलेला चाकू हातावर मारला असून सोबतच्या इसमाने चाकूने उजव्या हातावर व मारून त्याला जखमी केले. त्यासोबतच आई व भावालाही मारहाण करून जखमी केले. या घटनेची फिर्याद दाखल करण्यात आली असून हवालदार प्रदीप पायघन या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.